आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव. नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव 3 जुलै 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला 301 रुपयापासून 3701 रुपये प्रति शेकडा म्हणजे 3 रुपयापासून 37 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,42,600 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 401 रुपयापासून 3101 रुपये प्रति शेकडा म्हणजे 4 रुपयापासून 31 रुपये प्रति जुडा. आवक होती 68,000 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 1401 ते 2451 रुपये प्रति शेकडा म्हणजेच 14 रुपयापासून 24 रुपये, 24.5 रुपये प्रति जुडा. आवक होती 9200 जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट 600 ते 1100 रुपये, 600 ते 1100 रुपये प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव पाहायला मिळाले. आवक होती 13,040 क्रेटची. 13,040 क्रेटची आवक व बाजारभाव 600 ते 1101 रुपये या दरम्यान आज टमॅटोला प्रति क्रेटला बाजारभाव होते. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. मला विसरलं.